नुकतीच महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक पार पडली. आता या निवडणुकीत काय होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. तेवीस नोव्हेंबरला निकाल लागणार आहे. दरम्यान एक्झिट पोल समोर आलेत. एक्झिट पोल्सच्या अंदाजानुसार राज्यात महायुतीचं सरकार येईल असा अंदाज आहे, पण तीन एक्झिट पोल्सनी महाविकास आघाडीचं सरकार येईल असं म्हटलंय. nana patole यांनी महाराष्ट्रात काँग्रेसच्या नेतृत्वात महाविकास आघाडी सरकार येईल असं म्हटलं आहे. दरम्यान निवडणुकीच्या एक दिवस आधी भाजपाचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे पैसे वाटताना पकडले गेले. यावर nana patole म्हणाले की पाच वाजल्यानंतर आपल्याला आपल्या मतदारसंघात राहता येत नाही, तरी ते तिथे गेले. ते म्हणाले की मी चिठ्ठी वाटायला गेलो होतो. ही बाब हास्यास्पद आहे, किती खोटं बोलणार. devendra fadnavis यांचे पी ए असणारे वानखेडे हे आर्वीमधून उभे आहे. त्यांच्या मतदारसंघात दारूबंदी असतानाही गोडाऊनमध्ये दारू सापडली. वर्धा दारूबंदीचा जिल्हा आहे. दारू आणि पैसे यांचं वाटप करून ते नोट जिहाद करू इच्छितात का?
अहो मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.
भाजपाकडून वोट जिहादचा नारा दिला जातोय. खरं तर मतदान करणं हा अधिकार प्रत्येकाचा आहे. महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांनी जाहीर केलं की भाजपाला मतदान करणार, मग त्याला काय ब्राह्मणांचा जिहाद म्हणायचं का? काय चाललंय आपल्या महाराष्ट्रात? ज्यांना मतदान करायचं आहे त्यांचा तो अधिकार आहे असं nana patole यांनी म्हटलंय. या जिहाद प्रकरणाची सुरुवात झाली ती ऑल इंडिया उलेमा कौन्सिलचे प्रमुख नोमानी यांनी सर्व मुस्लिमांनी मविआच्या उमेदवारांना मतदान करावं असं आव्हान केलं होतं तेव्हापासून. तेव्हा हा वोट जिहाद असल्याचा आरोप फडणवीसांनी केला होता. यावर nana patole यांच्या व्यतिरिक्त शरद पवार यांनी प्रतिक्रिया दिली होती. शरद पवार म्हणाले की सत्ताधारी ज्या अर्थी वोट जिहादचा विषय पुढे आणत आहे याचा अर्थ आपल्याला यश मिळणार नाही अशी खात्री त्यांना झाली, म्हणूनच ते असा विषय पुढे आणतायत. पुण्यातील काही विशिष्ट मतदारसंघात विशिष्ट समाज भाजपालाच मतदान करतो, त्या समाजाची आम्हाला सवय झाली आहे. वोट जिहाद हा शब्द वापरून devendra fadnavis आणि त्यांचे सहकारी एक प्रकारे निवडणुकीला धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न करतायत. आता पवारांच्या वक्तव्याचा अर्थ असा की कसबा मतदारसंघात भाजपालाच मतदान करणाऱ्या ब्राह्मण समाजावर त्यांनी निशाणा साधलाय. लोकसभेच्या निवडणुकीत मुस्लिमांनी मविआला मतदान केलं होतं. एखाद्या मतदारसंघात विशिष्ट समाजाने एखाद्या पक्षाला मतदान करणं हा त्यांचा अधिकार आहे, तो वोट जिहाद नाही. लोकसभेत भाजपाला मतदान करणाऱ्या मुस्लिमांना शोधून काढा, त्यांचे दानापाणी बंद करा, त्यांच्यावर सामाजिक बहिष्कार टाका असं नोमान यांनी आव्हान केलं होतं. मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण करून कोणत्याही परिस्थितीत ही निवडणूक जिंकायची असं मविआने ठरवलं आहे.
वोट जिहादचे सिपाह सलार राहुल गांधी, शरद पवार, uddhav thackeray आणि nana patole असल्याचं मौलाना नोमान यांनी सांगितलं होतं. आता मतदानाचा अधिकार सर्वांना आहे. कोणी कोणाला मतदान करावं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. आपण सगळ्यांनीच मतदान केलं, पण आपण आपल्या आवडीने व्यक्ती स्वातंत्र्याने एका विशिष्ट समाजाला, व्यक्तीला मतदान केलं तर विरोधी पक्षातील नेते आपल्यावरती जाती धर्माच्या नावाने वाटेल तसे आरोप करतात. हे किती योग्य आहे? तुम्हाला काय वाटतं? खरंच महाराष्ट्रामध्ये वोट जिहाद आणि ब्राह्मण जिहाद आहे का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा Satte pe Satta.